पंचवीस वर्षानंतर शाळेत पुन्हा रंगली मैत्री, माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मिलन सोहळा उत्साहात साजरा. चालबर्डी येथील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत सन दोन हजार एक दोनच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मिलन सोहळा मोठ्या उत्साहात व भावनिक वातावरणात पार पाडला. काळाच्या ओघात प्रत्येक जण आपापल्या आयुष्यात व्यस्त असताना शालेय जीवनातील मैत्री, संस्कार व आठवणी तितक्याच जिवंत असल्याची प्रचिती यावेळी विद्यार्थ्यांना झाली. या स्नेह मिलन सोहळ्याची सुरुवात प्रार्थना, वर्ग भेट व दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर शाळेतल्या हयात नसलेल्या शिक्षकांना स्वर्गीय ठमके सर, स्वर्गीय भेले सर, स्वर्गीय पेंचलवर सर, कुहेवार मामा, आडे मॅडम, वर्गमित्र स्वर्गीय प्रशांत, नकुल, महेंद्र, राजेंद्र यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या स्नेह मिलन सोहळ्यात विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील गमती जमती, आपल्या आठवणींना उजाळा देत नृत्य, गायन, अंताक्षरी, संगीत खुर्ची, खो खो, क्रिकेट या प्रकारचे खेळ खेळून त्या कार्यक्रमात रंगत आणली. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला स्वपरिचय देत आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यानंतर या स्नेहसंमेलन सोहळ्याला उपस्थित माजी गुरुजनांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक श्री दडांजे सर, तर प्रमुख अतिथी म्हणून शाळेतील माजी शिक्षक व सत्कारमूर्ती आदरणीय पाटील सर, आदरणीय Kathane sir, Thakare sir, Maddalwar sir, Gaurkar sir, Anantwar sir, Komawar sir, Sultane sir आणि शिक्षकेतर कर्मचारी जवादे मामा उपस्थित होते. उपस्थित शिक्षकांना स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अतुल ठाकरे यांनी केले. विद्यार्थ्यांमधून श्वेता गोणेवार व शुद्धोधन मोडक यांनी मनोगत व्यक्त केले. आदरणीय सर्व शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्याविषयी, आपल्या सेवेविषयी अत्यंत मौलिक मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय धाडवे तर आभार कुणाल जवादे यांनी मानले. हा स्नेह मिलन सोहळा शाळेचे माजी विद्यार्थी शुद्धोधन मोडक, अतुल ठाकरे, संजय धाडवे, श्वेता गोणेवार, धनश्री सामशेट्टीवार, रंजना सुंकरवार यांनी पुढाकार घेऊन तो यशस्वी केला. या कार्यक्रमांमध्ये कवेश चामाटे, स्वप्नील भोयर, गणेश नाने, संतोष ठमके, गणेश मेश्राम, सुनील धुर्वे, रवींद्र आकुलवार, ओंकार बट्टावार, राम मोहुर्ले, योगीराज मोहुर्ले, राहुल कांबळे, नारायण टेकाम, विजय आत्राम, कविता पुप्पलवार, कविता मोडक, गीता कडलवार, सोनाली वल्लमवार, सचिता आलेवार, प्रसन्नलक्ष्मी जंगमवार, मंदा बोबडे, वंदना वाघाडे, अनिता शेंद्रे, तृप्ती पायताळे, पूनम पिलेवार, अर्चना कामतवार, उज्ज्वला कामतवार, उज्ज्वला गौरकार, उमा पलवार, प्रवीण गाडगे, प्रतिभा गोरे, वनिता मेश्राम, सविता टेकाम यांनी सहभाग घेतला. शालेय जीवनातील मैत्री, शिक्षकाप्रती कृतज्ञता आणि संस्काराची मोल अधोरेखित झाले. पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आलेल्या त्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि भावुकता पाहून शिक्षकांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.
पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललं मनात तुझ्या, येऊन फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळा होत जा. हलकं वाटेल तुझं तुला, मन रिकामं करत जा.
वो किताबों के दिन, वो ख्वाबों के दिन, वो किताबों के दिन, सवालों की रातें, जवाबों के दिन, कई साल हमने गुजारे यहाँ, यही साथ खेले हुए हम जवान, हुए हम जवान.
पेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता. ड्युटीवरील खुर्चीपेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता. कामाच्या या व्यापापेक्षा माझा गृहपाठच बरा होता. कामाच्या या व्यापापेक्षा माझा गृहपाठच बरा होता. किती असला नोकरीचा लळा, कितीही असला नोकरीचा लळा, तरी माझ्या शाळेचा फळाच बरा होता. वरिष्ठाच्या सततच्या टेन्शनपेक्षा, कारण आजचं जे युग आहे, आपण गृहस्थाश्रमात जीवन जगत आहोत. सर्वजण सर्वांना सर्वांचंच टेन्शन आहे.